बघा, प्लेयर्सनी चर्चा करू नका, ऑफिशियल अंपायर डिसिजन देतील. प्लीज प्लेयर्सनी चर्चा नका करू, ऑफिशियल अंपायर डिसिजन देतील.
भांडण बिंडण दाखवू शकत नाही ना.
तो पहिल्याच रेडमध्ये थोडेसे ॲडव्हान्स गेले होते, त्यासाठी हे 2 पॉईंट.
युट्यूबला लाईव्ह झालं.
5 नंबरचा चढाईपटू सज्ज. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, इकडून सुद्धा आपण पाहू शकता की पहिल्या रेडमध्ये पॉईंट येताना दिसतोय आणि दोन्ही बाजूनी सुरुवात चांगली आहे. 9 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना लेफ्टच्या तिकडे थोडीशी घाई होती, किक मारण्याचा प्रयत्न होता, पर्स्यूट सुद्धा पर्स्यूट केला होता. 1 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना पर्स्यूटचा अटेम्प्ट केला होता.
पुन्हा एकदा आपण पाहू शकता 9 नंबरचा चढाई, 5चा डिफेन्स आहे. 5च्या कोर्टमध्ये थोडंसं पॉईंट मारणं अवघड आहे. पण इथून आपण पाहू शकता सुरुवात चांगली. कालचा कोपरा थोडीशी घाई करताना ॲडव्हान्स आले होते आणि 9नी पुन्हा एकदा 9ला आउट केले. अजून एक पॉईंट ॲड होताना 6 नंबरचा चढाईपट्टू राईट कॉर्नरवरती हात मारण्याचा अटेम्प्ट होता. 4-1 आपण पाहू शकता, 3चा फासला आहे. मी पहिल्या रेडमध्ये 2 पॉईंट आपण पुन्हा एकदा 9 नंबरला लेफ्टी रेडर चालवले जात आहेत साई कृपा या संघाकडून. थर्ड रेड आहे, दोन्ही पायांवरती ॲडव्हान्स आणि सुपर सुपर चांगला टॅकल, दोन्ही पायांवरती गेले होते. त्यानंतर मिळाला तो सपोर्ट सुद्धा खूप चांगला होता. 5-1 थोडासा आहे जीवदानीचा संघ आता मागे. 3चा डिफेन्स, सुपर टॅकल सुद्धा ऑन आहे. 3चा डिफेन्स, सुपर टॅकल, 9 नंबरचा चढाईपट्टू पाहू शकता वारंवार साई कृपाकडून. 1 नंबरचा चढाईपट्टू पुन्हा एकदा लेफ्टीला आपण पाहू शकता की तिकडे बोनसचा अटेम्प्ट केला जाईल का, कारण की तिकडे खेळाडू सुद्धा आपण बघू शकता अँकल करण्यासाठी सज्ज आहे. थर्ड रेड आणि सुपर टॅकल सुद्धा ऑन आहे. पुन्हा एकदा 9 नंबरचा खेळाडू आक्रमक, दोन्ही पायावरती ॲडव्हान्स गेले होते आणि पॉईंट सुद्धा आलाय. सुपर टॅकलचे 2 पॉईंट ॲड होताना आपण पाहू शकता. सुपर टॅकलचे 2 पॉईंट ॲड होताना ॲडव्हान्स गेले होते.
मुलं गेलाच की काय बोलून.
सुपर टॅकलने आपल्या बाजूने थोडंसं मोमेंटम येईल का, की आपण दोन्ही पायावरती जाताना पाहिलं होतं. ॲडव्हान्स सुद्धा प्रयत्न केला होता, तिकडे 2 पॉईंट ॲड होताना 3-5. जेडीदा आपणास विनंती असेल ग्राउंडमध्ये यायचं आहे, मॅटवरती यायचं आहे. पुन्हा एकदा मॅचला सुरुवात होताना 5-3-2चा फासला आहे.
नितीन, तुला माहिती आहे ना ते?
आपण 4चा डिफेन्स पाहतोय आई जीवदानीचा. 4च्या डिफेन्समध्ये पॉईंट मारण्यासाठी रेडर सज्ज.
विचार ना त्याला. अरे हा मिक्सर ऑपरेटर आहे, मिक्सर ऑपरेटर आहे तो, माझा मित्र आहे खास तो.
थर्ड रेड डुआडेर लेफ्ट साईडला कॉर्नरचा अटेम्प्ट, थोडीशी घाई केली होती. ऋषी वाल्मिकी विरुद्ध शिवस्वर दोन्ही संघांना पहिला पुकार.
आणि पॉईंट सध्या डुआडाई. दोन्ही संघांनी सामन्याच्या दिशेने तयारी करून घ्यायची आहे. 8 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना आई जीवदानी एक एक जो गुणचा फासला होता तो ऍड होताना आपण पाहतोय 4-5.
ए किशोर, त्याला दाखव आणि लघवीला जाऊन ये ना.
8 नंबर निर्णय आपण कॉर्नरला पाहतो. 8 नंबर तिकडे पॉईंट मारण्याचा प्रयत्न केला होता. 5 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना दोन्ही बाजूला आपण 5-5चा डिफेन्स पाहतोय. प्रोटेक्ट मारण्याचा प्रयत्न होता कॉर्नरवरती. थर्ड रेड do or die 5च्या डिफेन्समध्ये 8 नंबर चढाईपटू 8 नंबरच्या विरुद्ध कॉर्नरला सुद्धा आपण 8 नंबरचा चेंज केले गेले. 7 नंबरचा खेळाडू कॉर्नरवरती आलाय. हात येऊन मारण्याचा प्रयत्न, डिफेन्स दोन्ही ब्लॉक करण्याचा प्रयत्न, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न, अटेम्प्ट. आता ऑफिशियल अंपायर डिसिजन देतील. इथून मॅच मध्ये सुपर रेड येते आणि सुपर रेड आले. आता आपण पाहू शकता मात्र जो 5चा डिफेन्स होता तो 2. मटकर सर आपणास विनंती असेल.
मला माहिती आहे ना, खांदा बसवायचा तो बरोबर जातो.
चेक 5च्या डिफेन्समध्ये झालेली ती चूक, थोडेसे ॲडव्हान्स आले होते ते डुआडाईची रोडती. ते रेडरला आपण पाहू शकता चांगला लास्ट शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला होता आणि ती मिड लाईन क्रॉस केली गेली. आता 5 वरून आपण 2. आता फुल सेट 7च्या डिफेन्समध्ये रेड करण्यासाठी 7 नंबरचा खेळाडू सज्ज आहे.
वेणू वेणू काका, वेणू हळूच बघतो बघा कसं स्क्रीनवरती.
आपण सर्वजण पाहतोय दरवर्षी ही स्पर्धा श्रीराम संघाकडून आयोजित केली जाते रामनवमीचं औचित्य साधून, आणि उद्या खऱ्या अर्थाने रामनवमी सुद्धा आहे. तर पूजेला सर्व पालघर जिल्ह्यातील खेळाडू प्रशिक्षक आपणास सुद्धा विनंती असेल 10 वाजता तुम्ही क्लबच्या ऑफिसच्या इकडे पूजेसाठी यायचं आहे, तिकडे येऊन सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. 2चा डिफेन्स सुपर टॅकल, 10 नंबरचा चढाईपटू हँड टच मारण्याचा प्रयत्न आपण पाहू शकता, हलक्या टच केलं गेलं. अजून एक पॉइंट ऍड होता ना डुवाडर, आणि इथून पॉईंट सुद्धा घ्यावा लागेल. 7 नंबरचा खेळाडू एकदा बोनस करण्याचा प्रयत्न केला होता. बोनस जसा कव्हर राईट टर्न वेगाने आले होते, बोनस आणि अलाउट, आणि अलाउट झाल्यानंतर कबड्डीमध्ये एक नियम सुद्धा ऑल इन, तुम्हाला मॅच मध्ये येण्याची पुन्हा एकदा संधी दिली जाते. 12-5, थोडासा आई जीवदानीचा संघ मागे आहे. इथून जो 7चा फासला आहे ते 7 खेळाडूंना आता कमी करावा लागेल. 9 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना कॉर्नरवरती जी किक मारली होती ती किक पकडण्याचा प्रयत्न केला होता पण त्यात नाही आली. अजून एक गुण ऍड होताना 13-5. 16 नंबरचा खेळाडू या किक मारण्याचा प्रयत्न, सपोर्ट वेगाने आला होता, म्हणजे जशात तसं उत्तर दिलं. इथून कॉर्नरला किक मारली होती तर तिथून सुद्धा आई जीवदानीकडून सुद्धा किक. 7-13. पुन्हा एकदा 9 नंबरचा चढाई सज्ज होताना तो टच मारण्याचा प्रयत्न पण पाहू शकता टर्नवरती रनिंग हँड टच मारण्याचा प्रयत्न अँड सक्सेसफुल. 14 नंबर टर्नला आपण पाहू शकता running hand touch. Time out Sai Kripa. स्पर्धेच्या दिवशी आपण पाहतोय की दरवर्षी पूजा आयोजित केली जाते, तर त्या पूजेसाठी सर्व पालघर जिल्ह्यातील खेळाडू प्रशिक्षक आपणास विनंती आहे की आपण त्या पूजेला 10 वाजता तारंगणच्या इथे जे ऑफिस आहे चैनमध्ये अडवण्याचा प्रयत्न होता आणि एक सुंदर डगल त्या ऑफिसच्या इथे 10 वाजता येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा अशी विनंती पूर्ण श्रीराम परिवाराकडून केली जाते. हाफ टाइमची गाणी 15-7, 7-15.
चल चल.
डीजे.
स्थापना झाली होती त्यापासून काही स्टार खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू आपण श्रीराम संघाकडून पालघर जिल्ह्यात असे महाराष्ट्रभर काही खेळाडू नेतृत्वामध्ये प्रशिक्षक त्यांची सुद्धा आपण नेहमी चर्चा केली जाते. आणि घरात रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होता. थोडासा इथून जर का आई जीवदानीचा आपण जी सुरुवात होती, स्टार्ट संत होती, त्याच दिशेने रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि 7 नंबर कॉर्नरवरती रनिंग हँड टच पंचांनी दिला होता एक पॉईंट. पण थोडंसं आपण मॅच मध्ये आई जीवदानीला तर इथून गरम होण्याची गरज सुद्धा, कारण की थोडंसं मागे 8-15चा फासला. बोनसचा अटेम्प्ट केला होता आपण पाहू शकतात. आणि बोनस सुद्धा एक बोनस एक इम्पॉर्टंट पॉईंट असतो, तो पॉईंट ऍड केला जातो. 17-8 16-8 जो 8चा फासला आहे तो फासला कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, जो हाफ टाइम मध्ये बनवलेला फासला आहे. इथून आपण पुन्हा एकदा आई जीवदानीच्या रेडरला सज्ज होताना बोनसचा अटेम्प्ट, बॅक काढली होती पण ती बॅक सुटली होती, पण तो अटेम्प्ट, तो टर्नचा सपोर्ट, एक चांगला साथ जे बोनस तुम्हाला आहे. 3 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना दुसरा पुकार ऋषी वाल्मिकी नायगाव विरुद्ध शिवस्पर्श, दोन्ही संघांना द्वितीय पुकार. 8-17 आपण पाहतोय आई जीवदानी साई कृपा वसरे जो फासला आहे, जी लीड आहे आपल्या बाजूने, त्या लीडला कायम बनवण्याचा प्रयत्न ठेवला जातोय. इथून मॅच मध्ये आई जीवदानीला आता 77 77चा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना 5चा डिफेन्स आहे. 5च्या डिफेन्समध्ये बोनस ऑफ असणार आहे, इथून पॉईंट घेणं सुद्धा अटेम्प्ट केला जाईल. एक सोलो सोलो येण्याचा प्रयत्न केला होता पण सोलो येताना इतकं ॲडव्हान्स येऊन नाही चालणार. आपण पाहतोय जी आपण लाईन आहे निदान रेषा, त्या निदान रेषेच्या पुढे थोडेसे ॲडव्हान्स आले होते. 14 नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज होताना स्टेपिंग केली जाते, पण तो साई कृपे वसरे गेला जी मोमेंटम मॅच मध्ये जी वेळ होती पहिल्या हाफमध्ये, त्यानंतर जो खेळ तो एक चांगला कॉन्फिडन्स. 4च्या डिफेन्समध्ये 3 नंबरचा चढाईपटू सज्ज होताना दोन्ही साईडला आपण पाहू शकता 2-2 खेळाडू. थर्ड रेड पाचचा कॉल डुआ डाय 14 नंबरचा चढाईपटू. इथून 7चा फुल हाऊस आहे. फुल हाऊस मध्ये वेगाने आले होते टर्न, हात काढण्याचा प्रयत्न केला होता, पण नंतरला जो मिळालेला कॉर्नरचा सपोर्ट पाय उचलले गेले. रेडरला जे मोमेंटम जी रनिंग होती मिडलाईनच्या प्रकारे जाण्याची तिला थांबवलं गेलं. 3चा डिफेन्स.
सुंदर पकड.
विनीत सुद्धा श्रीराम संघाचा उजवा कोपरारक्षक आपल्यासोबत जोडतोय. 3चा defence. Super tackle on आहे. बॅक 9 नंबर आले होते, पण इथून आपण पाहू शकता आल्यानंतर जी बॅक काढण्याचा प्रयत्न होता तो एस्केप आपण पाहू शकता. जे मोमेंटम मिडलाईनच्या दिशेने जाण्याची रनिंग होती ती कायम ठेवली. आता ऑल आउट झालाय, ऑल इन सुद्धा या मॅच मध्ये.
वा, काय स्ट्रगल पाहायला मिळालं.
24-8. विनीत काय वाटतंय, हा फासला कमी होऊ शकतो का? 24-8चा फासला
हो, नक्कीच होऊ शकतो.
एक पॉईंट. आता थोडेसे मॅचला गरम करण्याचा प्रयत्न आहे जीवदानीच्या बाजूने सुद्धा असणार आहे. 9-24चा फासला, जो दुसरा पडलेला अलाउडने जो फासला आहे, जो हाफ टाइम मध्ये 7चा फासला होता त्याला फासल्याला कायम ठेवलं गेलं साई कृपा वसरेच्याकडून. 9-24, 9-24. आई जीवदानी थोडासा मागे, पण साई कृपा वसरे आपण पाहतोय. टर्नवरती रनिंग टो टच करण्याचा प्रयत्न आणि 10 नंबरला टच सुद्धा गेलाय. इथून एक एक गुण ऍड होताना दिसत आहेत, पण एक गुण ऍड होताना आपण वेळ किती राहिला मॅच मध्ये हेही पाहणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. कारण की तो दुसरा पडलेला लोड. शेवटचा आणि अंतिम पुकार, ऋषी वाल्मिकी नायगाव विरुद्ध शिवस्पर्श.
का जी लीड बनवली आपण पाहतोय 14 पॉईंटची लीड आहे. ती लीड साईकृपा वसरेला माहिती आहे आपल्या बाजूने कायम ठेवण्यासाठी त्या खेळाला शांत सुद्धा ठेवणं आणि त्या गेमला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. आता सेफ रेडवरती त्या खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. आई जीवदानी फक्त बॉक लाईनला टच करून 9 नंबरचा चढाईपटू, थर्ड रेडचा कॉल, 7चा फुल हाऊस. आणि फुल हाऊस मध्ये ऍडव्हान्स आले होते. ऍडव्हान्स येण्याची गरज होती का हेही पाहावं लागेल. मॅच मध्ये कोणाला गरज आहे ऍडव्हान्स येण्याची आणि कोणता संघ ऍडव्हान्स येतोय हे सुद्धा आपण पाहतोय. आई जीवदानीचा टर्न थोडासा ऍडव्हान्स होता. 10-25 फासला कायम पाहतोय साईकृपा वसरे जो बनवून ठेवलाय तो आपल्या बाजूला आहे. राईट टर्न वरती रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न होता. ऍडव्हान्स इकडून सुद्धा टर्न ऍडव्हान्स आले होते. हात निघेल का? शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न चालू होते पण हात नाही निघाला. इथून ऍडव्हान्स आल्यानंतर तो टॅकल सुद्धा झाला, त्याचं कारण सुद्धा आहे की तुमच्या बाजूनी जर का वेळ असेल मग तुमचा मैदानाच्या आतमध्ये खेळताना खेळ सुद्धा आहे, कॉन्फिडन्स सुद्धा वाढला जातो. शेवटचा आणि अंतिम पुकार, ऋषी वाल्मिकी नायगाव विरुद्ध शिवस्पर्श. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने रेडी व्हायचं आहे. 11-27 थोडंसं आपण मॅच मध्ये आता पाहू शकता जास्त फासला आहे. तो नाही जीवदानीने जो फासला जो पहिला लोन पडल्यानंतर जे मोमेंटम आपल्यापासून नाही आलं, थोडंसं चुका होताना दिसला. पण शिवकृपा वसरे आपण पाहू शकता की कशा प्रकारे या संघाने स्वतःचा जो खेळ होता तो शांत ठेवला गेला. नंतरला आपण पाहू शकता की थोडं ॲडव्हान्स सुद्धा आहे. इथून आपण पाहू शकता निदान रेष पार करण्यासाठी आहे जीवदानीच्या रेडरला प्रयत्न केला जाते. ॲडव्हान्स सुद्धा हा कॉन्फिडन्स आहे की दोन्ही पायावर गेले होते राईट टर्न आणि दोन्ही पायावरती गेले होते, तिकडे सपोर्ट नाही आला. आणि आपण पाहू शकता सामना संपला, पंचांचा कॉल सुद्धा येतोय. अंतिम अंतिम शेवटचा 1 मिनिट 11 3 मिनिट सॉरी. दोघे आले होते 9 नंबरच्या चढाईपटूला चेन घेऊन आले होते, पण नंतर आपण एस्केप पाहू शकता. 2 पॉईंट टाइम आउट घेतला जातोय.
12-28 अजून एक पॉइंट ऍड होताना, पण त्या पॉइंट ऍड होताना किती वेळ राहिलाय मॅच मध्ये आणि किती वेळाला साथ होता. तो थोडासा जागा मोमेंटम चेंज करण्याचा प्रयत्न होता, पण त्यासाठी वेळ होता ते पाहिलं गेलं आणि प्रॉपर पॉइंट 33 नंबरच्या चढाईपटून एक गुण ऍड करताना. ऍडव्हान्स आहे, ऍडव्हान्स आहे पंचांचा सुद्धा रेडर आउट, सेल्फ आउट. 13-30 आपण पाहू शकता वसरे संघाने कशा प्रकारे ऍडव्हान्स खेळताना की तो मोमेंटम मॅच मध्ये कॉन्फिडन्स आहे उद्याच्या दिवशी तो सुद्धा कायम राहिला पाहिजे. एक करण्याचा प्रयत्न होता पण
गेला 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 तो बाहेर होता रे दिवसभर.
सामना संपलाय. शेवटचा अंतिम मिनिट, लास्ट 1 मिनिट. 14-30 मॅच मध्ये आपण पाहू शकतो तो औपचारिकता. मॅचला जेव्हा सुरुवात झाली, जेव्हा आपण पाहू शकतो पहिल्या 5 मिनिटमध्ये मॅच बॅलन्सिंग होता, त्यानंतर आपण लोन पडल्यानंतर डॅश करण्याचा प्रयत्न, 2 पॉईंट रेडर सेफ, पंचांचा इशारा. शिवस्पर्श आणि ऋषी वाल्मिकींनी एंट्रीसाठी रेडी राहायचं आहे, गेटवर रेडी राहायचं दोन्ही संघांनी. चैन घेऊन आले होते पण ही चैन आणताना किती वेळ झाला. 17-30 आणि 3 खेळाडू सुपर टॅकल ऑन आहे. मला वाटतंय विपुल सुपर टॅकल ऑन आहे विनीत आणि सुपर टॅकल सुद्धा झालाय. Super tackle 2 point, match finish. Hard luck Aai Jivdani विजेता संघ वसरे संघाचं खूप खूप अभिनंदन. Hard luck Aai Jivdani. Thank you DJ.
चला लगेचच आपण वाढदिवस.